काम करतं? काय करतं?
अयो, JCB Poclain. नमस्कार मंडळी, आजपर्यंत आपण बरेच गाड्यांमध्ये डिझेल टाकताना पाहिलं आहे, परंतु आज आगळे वेगळे म्हणजे पोकलॅनमध्ये आपण कशा प्रकारे डिझेल टाकलं जातं आहे हे पाहणार आहोत. आपण पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून की या ठिकाणी 225 लिटरचे या ठिकाणी बॅलर आणलेला आहे डिझेलचा. हा डिझेलचा बॅलर कशा प्रकारे या मशीनच्या पुढच्या बकेटमध्ये ठेवला जात आहे आणि कशा प्रकारे हे डिझेल डायरेक्ट डिझेल टँकमध्ये पोकलॅनच्या भरले जात आहे हे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. या ठिकाणी कशा प्रकारे जुगाड केलेला आहे की आपला जो खर्च आहे, जो आपण पेट्रोल पंपावरती जाऊ शकतो, पेट्रोल पंपावर जाणं त्यांना शक्य नाही. शेतीचे कामं करत असताना कुठे आडमार्गी ठिकाणी हे चालू असतं डिझेल आणणे भरणं. अशा प्रकारे ड्रायव्हरची कला आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी हा पाईप टाकला गेलेला आहे डिझेल टँकमध्ये आणि या डिझेल टँकचं बकेटमध्ये हे डिझेल भरलेलं आहे. अतिशय सुंदररित्या नियोजन केलेलं आहे या ठिकाणी डिझेल भरण्याचं. कोणत्याही सांडमांड नाही किंवा या ठिकाणी कोणतेही आधुनिक उपक्रम वापरलेला नाही. छोटीशी पाईप वापरलेली आहे डिझेलची. या ठिकाणी अशा प्रकारे डिझेलचं कॅन बकेटमध्ये ठेवून पुढच्या ते वर नेलेलं आहे आणि या ठिकाणी पाहू शकता आपण ड्रायव्हर कशा प्रकारे या ठिकाणी एअर पास करून पुन्हा त्याला बॅकवॉटर कसं आपण करतो रिवर्स, तशा प्रकारे या ठिकाणी रिवर्स देत आहे, रिटर्न देत आहे. आणि या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी डिझेल हे टाकीमध्ये वतण्याचं काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आता रिवर्स रिटर्न दिलेला आहे आणि वरनं रिटर्न देऊन हे डिझेल इंजिनला चालू करण्यासाठी लागतं, हे डिझेल या टाकीमध्ये पडत आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी या ड्रायव्हर लोकांची कला आणि या कलेला ह्यांचा सलाम आहे. अतिशय सुंदर असं काम या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. पोकलॅनमध्ये प्रत्येक वेळेस प्रत्येकाला शंका असते की हे चेनचं पोकलॅन गाडीवरती किंवा रोडने कशा प्रकारे आपण पंपावरती डिझेल टाकण्यासाठी नेऊ शकतो, परंतु डायरेक्ट थेट शेतामध्ये ज्या ठिकाणी काम चालले त्या ठिकाणी डिझेल आणून हे डिझेल ओतले जात आहे.
किती लिटर आहे?
अतिशय सुंदररित्या या ठिकाणी काम पाहू शकता.
225. संपलं कसं काय कळतं?
225 लिटरचा हा बॅलर आहे. हा संपूर्ण बॅलर या ठिकाणी पाईपच्या साहाय्याने ओढला जात आहे. कमीत कमी 7 ते 6 मिनिटामध्ये सर्व डिझेल या ठिकाणी कॅनामध्ये जात आहे असं ड्रायव्हरचं म्हणणं आहे.
भरलं एवढं म्हणून. किती वेळ लागतो 225 लिटर डिझेल येतं यायला?
या ठिकाणी मशीनचे मालक तसेच त्यांचे सहकारी मित्र या ठिकाणी डिझेल भरताना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत.
काय मीटर लिटर आहे?
ड्रायव्हर लोकांची कशा प्रकारे या ठिकाणी कसरत असते बघा तुम्ही.
1400.
डिझेल कशा प्रकारे डिझेल येत आहे, प्रेशरही पाहू शकता कशा प्रकारे डिझेल येत आहे. अतिशय सुंदर अशी कला आहे जी वेळ तुमची वाचू शकते, तसेच तुमचं जाण्या येण्यापासनं जे आर्थिक नुकसान होत आहे, वेळ वाढणार आहे, ते वाचवण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे.
मग.
पाहू शकता डिझेल संपलेलं आहे आणि अशा प्रमाणे या ठिकाणी डिझेलची पाईप काढून ठेवलेली आहे आणि डिझेल लॉक करून या ठिकाणी आपण पाहू शकता पुढील नियोजनामध्ये पुढील भागामध्ये हेच मशीन आत्ता पाऊस पडत असल्यामुळे अशा प्रकारे हे मशीन रोड लाईनच्या मोठ्या गाड्या आहेत त्या गाड्यांवर चढवलं जातं किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कशा प्रकारे नेलं जातं हे आपण दाखवणार आहोत. या ठिकाणी डिझेल भरण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही डिझेलचं हे बॅलर जो आहे तो 225 लिटरचा बॅलर या ठिकाणी भरला गेलेला आहे डिझेलचा. आणि भरल्यानंतर हा या ठिकाणी बघू शकता तुम्ही अशा प्रकारे नॉक बंद केलेला आहे. बकेटमधनं कॅन बाहेर काढून मालकांनी स्वतः ते एका साईडला ठेवलेलं आहे. त्यानंतर सर्व आवराआवरी करून या ठिकाणी ही मशीन त्या रोड लाईनचा जो मोठा ट्रक आहे त्या ट्रकवरती भरलं जाणार आहे. जी गाडी आहे त्या गाडीमधनं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेणं पॉसिबल नसतं चालवत, जेणेकरून ही जे चेन असते चैनीमध्ये रोडवर चालल्यानंतर रोड तुटू शकतो.